सो आज जर आपण सगळ्यांनी बघितलं, प्रत्युषचा सगळ्यात फर्स्ट जो बिझनेस प्लॅटफॉर्म आहे तो म्हणजे प्रत्युष ऑनलाईन सेक्टर. आणि अ, इंडियामध्ये एक किंवा महाराष्ट्रामध्ये फर्स्ट एक असा प्लॅटफॉर्म आहे ज्याने इतक्या कमी कालावधीमध्ये इतक्या मोठ्या लेवलला या सेक्टरमध्ये स्वतःचा एक बेंचमार्क क्रिएट केला आहे. गाईज, प्रत्युष ऑनलाईन म्हणजे काय? खूप साऱ्या लोकांच्या मनात डाऊट्स असतात, भीती असते की का खरंच असं होऊ शकतं का, खरंच असं होतं का? तर आज एक दोन हजार नाही, तीन हजार नाही, चार हजार नाही, तब्बल आठ हजारपेक्षाही जास्त परिवार या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये काम करतात. नेमकं करायचं काय ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये? तर एक लक्षात ठेवा, या ऑनलाईन बिझनेस प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हाला वन टाईम लाईफमध्ये वन टाईम तुम्हाला एकदा हे प्रत्युषच्या ॲप्लिकेशनचं सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं, ज्याच्यामुळे तुम्हाला कंपनीच्या मल्टिपल सर्व्हिसेस तुम्हाला त्याच्यामध्ये भेटतात. गाईज, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे या इंडस्ट्रीमध्ये ते म्हणजे ट्रेनिंग. आणि तुम्हाला या बिझनेसमध्ये कसं बिल्ड करायचं आहे, हा बिझनेस कसा वाढवायचा आहे, यासाठी पूर्ण ट्रेनिंग या सबस्क्रिप्शनमध्ये दिलं जातं. आणि ह्यामध्ये जर बघितलं, तुम्हाला एव्हरी डे तुम्हाला कंपनीच्या सगळ्या प्रोडक्टचे अपडेट दिले जातात. Sari, kurti, jewellery, readymade blouse, night dress, night gown, ladies purse, सगळ्या मल्टिपल प्रोडक्टचे तुम्हाला डेली बेसिसला अपडेट दिले जातात, जे तुम्ही सोशल मीडियाचा वापर करून, व्हॉट्सअप स्टेटस, व्हॉट्सअप ग्रुप या इंस्टाग्राम, यूट्यूबचा वापर करून तुम्ही याला कसं सेलिंग करायचं हे सगळं तुम्हाला कंपनी गाईड करते. सो गाईज, या ऑनलाईन सेक्टरचा बिलकुल कोणी मिस करू नका. वन टाईम एकदा तुम्ही एकोणीसशे नव्याण्णवचं रजिस्ट्रेशन करून सबस्क्रिप्शन घेऊन तुम्ही लाईफ टाईम या बिझनेसमधून मोठा पैसा कमवू शकता. सो.